हदगावमधल्या तमाम माझ्या पत्रकार बांधवांचा आभार मानतो. आजची मीटिंग, आजची जे पत्रकार परिषद आहे या कारणामुळे ठेवलेली आहे की गेल्या काही दोन तीन दिवसामध्ये HADGAON शहरातून किंवा हिमायतनगर शहरातून एक बातमी किंवा सोशल मीडियावर काही बातम्या व्हायरल होत आहेत. मुस्लिम समाजाला मुस्लिम समाजाने HADGAON हिमायतनगर तालुक्यामधून माननीय बाबुरावजी कदम यांना जाहीर पाठिंबा दिला असं काही सांगत असल्यामुळे त्याबद्दल आमचा त्यांनी जे बातम्या लावल्या आहेत, त्यांनी जे सोशल मीडियावर व्हायरल केलेलं आहे त्याला आमचा विरोध असल्यामुळं ही आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. कारण मुस्लिम समाजाला न विचारता न सांगता कोणत्या तरी एक मुफ्तीनं किंवा हिमायतनगरमधल्या काही माजी नगरसेवकांनी किंवा एक दोन कार्यकर्त्यांनी त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की HADGAON हिमायतनगर तालुक्यामधून माननीय बाबुरावजी कदम यांना आमचा मुस्लिम समाजातर्फे जाहीर पाठिंबा आहे. तर या गोष्टीला आमचा विरोध आहे. त्यांचं ते परस्पर असू शकते, त्यांनी त्यांचं परस्पर त्यांनी विधान करावं किंवा त्यांनी त्यांचं एक वैयक्तिक एक व्हायरल करावं की त्यांनी त्यांच्या वफा याच्यासाठी त्यांनी त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी मुस्लिम समाजाचं नाव घेऊ नये. मुस्लिम समाज हा कधी <coughs> कोणाला समर्थन केलेला नाही किंवा कोणत्याही अशा गोष्टीवर लोकांनी किंवा मुस्लिम समाजांनी या गोष्टीबद्दल यांचा साथ देऊ नये आणि यांचा वैयक्तिक स्वतःचं विधान असू शकते, त्यांनी ते पत्रकार परिषदेमार्फत ते सांगावं मुस्लिम समाजाला. आणि मुस्लिम समाजांनी जे कार्य केलेले आहेत, आम्ही मुस्लिम बांधव मिळून हे सांगत आहोत, आम्ही कोणाला समर्थन करत नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे सगळ्यांना प्रत्येकांना आपली आपली मत देण्याचा अधिकार आहे, आझादी आहे. त्यांनी त्यांच्या हिशोबानं कोणालाही मत देऊ, कोणालाही साथ देऊ, आम्ही त्याच्याबद्दल बोलणार नाही. हे लोकांनी जे बातमी पसरवलेली आहे की आम्ही हे सगळं समाज मिळून त्यांना पाठिंबा देत आहोत, आमचा हे पाठिंबा नाही. मुस्लिम समाजाचा बाबुराव कदम यांना पाठिंबा नाही आणि कोणत्याच कार्यकर्त्याला याचा <clears throat> पाठिंबा राहणार नाही. दुसरी गोष्ट, आम्ही <clears throat> मुस्लिम समाजाबद्दल हे सांगतो, त्यांनी जेव्हा हे पाठिंबा जाहीर केला त्यांनी आमच्या गावातल्या किंवा शहरातल्या आमच्या उलमाए करामला किंवा मुस्लिम समाजांना, मुस्लिम समाजाच्या काही नेत्यांना किंवा बैठक केली का, कोणाला विचारलं का की आम्ही याबद्दल आम्ही हे जाहीर करत आहोत, मुस्लिम समाजाचा आम्ही पाठिंबा देत आहोत. त्यांनी कोणाला न विचारता न घेता त्यांनी सरळ त्यांच्या फायद्यासाठी तुम्ही फॉर्म भरता. अहो तुम्ही मुफ्ती साहेब आहात, तुम्हाला अधिकार नाही राजकारणामध्ये यायचं. तुम्ही तुमचं नाव धर्मगुरू वापरून, तुम्ही धर्मगुरू नाहीत, तुम्ही धर्मगुरू नाहीत. धर्मगुरू म्हणजे आमच्या मस्जिदीमध्ये जे इमाम असते तो आमचा धर्मगुरू, किंवा मस्जिदीमध्ये पाच टाईमची नमाज त्यांना <clears throat> पढवते तो आमचा धर्मगुरू. त्यांनी कोणत्या मस्जिदीमध्ये धर्मगुरू नाहीत, कोणत्या मस्जिदीमध्ये नमाज पढवत नाहीत आणि त्यामुळं ते आमचे कोणत्या प्रकारचे धर्मगुरू नाहीत. त्यांनी जे त्यांचं विधान केलेलं आहे, हिमायतनगरमधूनही जे काही नगरसेवक गेलेले आहेत दोन चार, <clears throat> त्यांनी त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी मुस्लिम समाजाला बदनाम करू नये आणि मुस्लिम समाज हा त्यांच्या पाठीशी नाही, हे मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बोलत आहे. सर्व पत्रकार बांधवांना मी आपण लोक इथं आल्याबद्दल आपलं आभार मानतो व आजची पत्रकार परिषद मी यामुळे.
वाटी होती हो.